Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शिंदे येथे रेणुका माता यात्रेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेली गाड्या ओढण्याची परंपरा आजतागायत शिंदे गावात चालू आहे. सध्या रेणुका माता मंदिरात दोनशे तीस भाविक गाड्या ओढण्यासाठी बसले असून शिंदे गावाच्या आसपासच्या गावातील शेकडो नागरिक या देवीचा नवस फेडण्यासाठी या ठिकाणी दहा दिवस मंदिरात गाड्या ओढण्यासाठी देवीची सेवा करून चैत्र पौर्णिमेला गावात मोठी यात्रा भरते. या दिवशी गाड्या ओढून आपला नवस पूर्ण केला जातो. या गावची रेणुका माता नवसाला पावणारी देवी म्हणून सर्व परिसरात आख्यायिका आहे. या यात्रेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व बाहेरगावी गेलेले लोक यात्रेनिमित्त गावात जमा होतात व चैत्र पौर्णिमेला देवीचे दर्शन घेऊन परत आपल्या कामाच्या ठिकाणी परत जातात. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, kejbeed.
काय सांगाल, आज आपल्या यात्रेची सुरुवात किती दिवसापासून झाली आणि कुठपर्यंत ही यात्रा होते आणि कशी भरते, यात्रेचं काय स्वरूप असते आपले?
यात्रा ही दहा दिवसा दहा दिवस असते आणि उपवासासाठी सर्वजण उपवास, पूर्ण गावच परिसरातील पंचक्रोशीतील सर्व लोकांना उपवास दहा दिवसाचे असतात आणि दहा दिवसां दहा दिवस सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. त्याचं हे स्टेज आहे. या ठिकाणी आराध मेळा, भारूड, कीर्तन, गोंधळी गीते, तसंच लोकशाहीर, शाहिरी कार्यक्रम, छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडा असे नाटक असणाऱ्या असे दहा दिवस दहा कार्यक्रम असणारे असतात आणि सर्वजण यासाठी सहकार्य करतात. आणि या समोर जो दिसतो आहे रस्ता हा मोठा साठ फुटाचा, या ठिकाणी पूर्ण संध्याकाळी असणाऱ्या कार्यक्रमासाठी माणसं येऊन थांबतात. दररोज असणारा नऊ ते अकरा हा असणारा कार्यक्रम आहे. सकाळी साडेपाच वाजता ते सहा वाजता हळदीचा कार्यक्रम होतो. हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर चहा पाण्याचा होतो. त्यानंतर असणारा देवीला प्रदक्षिणा घालतात, पहाटे स्नान करतात आणि दुपारी असणारा फराळाचा कार्यक्रम होतो. नंतर असणारा संध्याकाळी आरतीचा कार्यक्रम ठीक साडेसात वाजता दररोज असणारा बारा महिने आरती साडेसात वाजता असणारी मंदिरामध्ये होते. आणि ही अशी पावन देवी आहे म्हणून पुणे, मुंबई असे लांबून लांबून लोक काय करतात, नवस करतात आणि या ठिकाणी फेडण्यासाठी येतात. आणि यात्रे दिवशी पूर्ण या रोडवर असणाऱ्या बारा गाड्या आणि तेरावा गाडा असतो. त्या प्रत्येक गाड्यावर नारळ फोडलं जातं. गावातील पूर्ण गाव देवतेला असणारं नारळ फोडलं जातं आणि एक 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 नंबरवार सगळ्या असणाऱ्या जवळपास सव्वा दोनशे असणारे भक्त या ठिकाणी गाड्या ओढण्यासाठी बसलेले असतात.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.